नमस्कार एम के न्यूजमध्ये सरसे स्वागत आहे चला तर मग पाहू आजची विस्तारित बातमी संत गाडगेबाबा ग्रामसेवक पतसंस्था मर्यादित ग्राम पत पत तक, नांदेड जिल्हा वार्षिक सर्वसाधारण सभा संत गाडगेबाबा ग्रामसेवक पतसंस्था प्रभारी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार व पतसंस्थेचे ध्येय धोरणासाठी आढावा बैठक संपन्न नांदेड ए एम की न्यूज नांदेड दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी संत गाडगेबाबा ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्था जिल्हा नांदेड याची आमसभा हॉटेल ताज पाटील येथे आयोजित करण्यात आली होती सद्री सद्रील सभा ही आठवी वार्षिक आमसभा असून या सभेमध्ये संस्थेचं नामकरण बदलण्याविषयी महत्त्वाचा ठराव घेण्यात आला ग्रामपंचायत अधिकारी यांची पतसंस्था असा करण्याचा महत्त्वाचा ठराव घेण्यात आलेला आहे आणि गुणवंत विद्यार्थी जे आहेत आमच्या सभासदांचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्या पाल्यांचा सत्कार इथे करण्यात आला त्याचप्रमाणे ग्रामसेवकांची गृहनिर्माण संस्था नांदेड जिल्ह्यामध्ये स्थापन करावी याचा पण ठराव इथे करण्यात आलेला आहे आणि वरचेवर मुदत संपलेली असल्यामुळे आता संघटनेची नवीन आपल्या पतसंस्थेची नवीन करण्याविषयी करण्याविषयीसुद्धा ठराव इथे घेण्यात आलेला आहे आणि उत्तरोत्तर अशीच प्रगती आम्ही पत या पतसंस्थेची करत राहू याबद्दल आमचे उपस्थित जे जेवढे सदस्य आणि संचालक मंडळ आलेलं आहे त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो अध्यक्ष यात आणि लोकांची सहकारी पतसंस्था मर्यादित जिल्ह्या नांदेड या पतसंस्थेची स्थापना मे दोन हजार सोळामध्ये झालेली आहे या पतसंस्थेकडून सभासदांना दहा लाख रुपये नियमित कर्ज दिलं जातं चालू आर्थिक वर्षामध्ये सभासदांना पंचेचाळीस लाख पन्नास हजार नियमित कर्ज वाटप केलेले आहे आणि या ठिकाणी मार्च दो आखेर, आखेर, दोन हजार अखेर चोवीस अखेर दोन कोटी अठरा लाखाचे कर्ज वाटप आहे सभा सर्व सभासदांना ही एकच विनंती आहे की इतर राष्ट्रीयकृत बँकेकडून ग्रामसेवकांनी कर्ज न घेता हे कर्ज पतसंस्थेकडून घ्यावं जेणेकरून आपल्याला कमी व्याजदराने कर्ज वाटप करता येईल आणि जे इतर राष्ट्रीयकरीत बँकेला त्याचा फायदा होतो तो फायदा बँक राष्ट्रीयकृत बँकेला न होता आपल्या पतसंस्थेला होईल त्यामुळं शक्यतो सर्व ग्रामसेवकांनी पतसंस्थेचं सभासद व्हावं आणि कर्ज जे आहे आपल्या ग्रामसेवक पतसंस्थेकडूनच घ्यावं आणि जे इतर राष्ट्रीयकृत बँकेचं कर्ज घेण्याचे जे दुष्परिणाम आहेत त्याचे दुष्परिणाम आपल्या वैयक्तिक आयुष्यावर होतात त्यामुळं संस्थेचं सभासद व्हावं सहकारा स्वीकारावं आणि सहकार्याच्या तत्वाला अनुसरून आपण काम करावं या अनुषंगाने आपण पतसंस्थेचं सभासदत्व स्वीकारावं जास्तीत जास्त कर्ज हे पतसंस्थेकडूनच घ्यावं जेणेकरून याचा जो मोबदला मिळणार आहे तो आपल्या कुटुंबियाला मिळणार आहे त्यामुळं पतसंस्था ही बळकट करण्यासाठी सर्व ग्रामसेवकांनी सहकार्य करावं हे नम्रपतीनं आवाहन करण्यात येत आहे पथसंस्थेअंतर्गत चा स सभासदांना नियमित कर्ज दहा लाख रुपये आणि आकस्मिक कर्ज वीस हजार रुपये असे दोन कर्ज या ठिकाणी आपण तेरा टक्के व्याजदराने स सभासदांना वाटप करतो हे कर्ज वाटण्याची वाटण्याची जी प्रक्रिया आहे ती नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड नांदेड यांच्या कॅश कर्ज घेऊन वाटप केलं जातं आणि कर्जावरील कर्जा व्याजदर कमी करण्याचा संस्थापक अध्यक्ष संजय मिरसकर सर आणि संचालक मंडळ यांचा मानस आहे तरी सर्व सभासदांनी सर याचा लाभ घ्यावा ही विनंती ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेची स्थापना मे दोन हजार सोळामध्ये झाली आहे दोन हजार सोळा आणि लावलेल्या या रोपा रोपट्याचे आज झाडामध्ये रूपांतर झाले आहे भविष्यात हे वटवृक्ष हो हीच आमच्या संचालक मंडळाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा या पतसंस्थेचे संस्थेपासून तयागत प्रगती केली आहे संस्थेचे सभासद हीत साधलं गेलं आहे संबंधित आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मान्य संजय मिरजकर यांचे योगदान लाभले आहे तरी विशेष कार्य सहकार्य मान्य जिल्हा उपनिबंधक विनायक काळेकर यांचे लाभले आहे आज संस्थेचे सभासद दहा दहा टक्के दहा लक्षाचं कर्ज घेतो तेरा टक्के व्याजदराने देतो ठेवीवर साडेनऊ टक्के व्याज देत आहे आम्ही चार टक्के दिलेला आहे संस्थेचे लेखापरीक्षण आ एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर अ हे आम्हाला संस्थेला मिळेल आहे सभासदाच्या कर्जावरील व्याज कसा कमी करता येईल यासाठी सन्मान्य अध्यक्ष व संचालक मंडळाने प्रयत्न केला आहे तसेच आमच्या संस्थेचे व्यवस्थापक श्री अशोक मोरे यांचे या संस्थेला खूप सहकार्य आहे असं मी संस्थेचे सचिव साळवे आर बी की तिकडे एकशे साठ सभासद आहे आणि दहा लाखाचे आम्ही कर्ज दे